नमस्कार, पुणेकर माझामध्ये आपले स्वागत. सध्या आपण निगडी या ठिकाणी पिंपरी चिंचवड मातंग समाजाच्या वतीने आज निगडी तहसीलदार कार्यालय या ठिकाणी महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर लहुजी शक्ती सेनेचे प्रमुख विष्णुभाऊ कसबे या ठिकाणी उपस्थित आहेत. भाऊ, आज या ठिकाणी समाजाच्या वतीने जे मोर्चा काढलेला आहे त्या मोर्चासंबंधी आज आपण काय सांगाल?
आज पिंपरी चिंचवड मात शहर मातंग समाजाच्या वतीने भव्य अशा मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चासाठी अनेक विविध भागातील विविध क्षेत्रातील मातंग समाजाचे मान्यवर नेते मंडळी आजच्या या मोर्चामध्ये सहभागी होते. या शहरातील मातंग समाजाच्या संदर्भातील अनेक मागण्या घेऊन आज हा मोर्चा होत असताना आजच्या या मोर्चाच्या अनुषंगाने या ठिकाणी शासनाला आपण निवेदन दिलेलं आहे. निगडी या ठिकाणी असलेल्या साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी मेट्रोच्या संदर्भातील काम सुरू आहे आणि त्यामुळे त्या मेट्रोचं स्टेशन हे साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या जागेसाठी अडचण ठरत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी यमुनानगर निगडी या ठिकाणी साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या सांस्कृतिक भवनासाठी जी चार एकर सतरा गुंठे जागा मंजूर करण्यात आली होती, त्या जागावर अनेक विविध क्षेत्रातील व्यावसायिकांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. ते अतिक्रमण काढण्यात यावं या संदर्भातील एक मागणी घेऊन त्याचबरोबर दोन हजार चौदा साली लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन आणि प्रशिक्षण केंद्राच्या नावाने आर टी करता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने एक ठराव केला होता आणि त्या ठरावाअंतर्गत हाफकिन महामंडळाची पाच एकर जागेचा प्रस्ताव राज्य शासन आणि केंद्र सरकारकडे त्यांनी पाठवला होता. तो प्रस्ताव तात्काळ मंजूर करण्यात यावा. त्याचबरोबर आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं नाव राष्ट्रपुरुषांच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यात यावे. आणि सर्वात महत्त्वाची जी मागणी आहे की ज्याच्यामुळे या ठिकाणी मातंग समाजाचं अस्तित्व आज धोक्यात आलेलं आहे की एकत्रित असलेल्या तेरा टक्के आरक्षणाचा या मातंग समाजाला लाभ होत नसल्यामुळे एकत्रित असलेल्या अनुसूचित जातीतील तेरा टक्के आरक्षणाची अबकडनुसार वर्गवारी करून मातंग समाजाला त्याच्या त्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये स्वतंत्र आरक्षण दिलं पाहिजे या मागण्या घेऊन या ठिकाणी हा आज मोर्चा काढण्यात आला होता. अनेक मोठ्या संख्येने या ठिकाणी हा समाज या ठिकाणी उपस्थित होता. आत्ताच काही वेळापूर्वी संबंधित तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. मी या ठिकाणी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील तमाम समाजाच्या वतीने आज पिंपरी चिंचवड शहर मातंग समाजाचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आत्ताच काही वेळापूर्वी या देशातल्या अठराव्या लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत आणि त्या निवडणुकीची आचारसंहिता संपलेली संपल्याबरोबर या शहरातील मातंग समाजाने जो भव्य दिव्य मोर्चा काढलेला आहे, जे आपल्या जागरूकतेचं लक्षण या ठिकाणी त्यांनी दाखवून दिलेलं आहे, त्या सर्वांचा या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी शासनाला मी विनंती करतो की साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे ही तमाम महाराष्ट्रातील नव्हे तर या देशातील संपूर्ण मातंग समाजाची ही अस्मिता आहे, या राज्याची ही अस्मिता आहे. या ठिकाणी मेट्रोच्या माध्यमातून विकास झाला पाहिजे. मात्र विकास होत असताना आपण अनेक या राज्यातील मोठमोठ्या नेत्यांच्या घरासमोरून किंवा एखाद्या प्रतिष्ठित व्यक्तीच्या घरासमोरून या मेट्रोचं कामकाज जात असताना अनेक वेळा आपण अनेक ठिकाणी त्याच्यामध्ये बदल केलेले आहेत. मात्र साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या बाबतीत मात्र या ठिकाणी जुज-, दुजाभाव आपल्या माध्यम, माध्यमातून होत असताना महाराष्ट्र राज्यातील मातंग समाज हा जागरूक झालेला आहे. हा आता स्वस्थ बसला नाही. शासनाने वेळीच त्या ठिकाणी मेट्रोचं जे काम सुरू आहे त्या स्टेशनची जागा बदलावी एवढीच या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो.
भाऊ, आज या ठिकाणी मातंग समाजाच्या वतीने जो महामोर्चा आयोजित केला होता, तर आजच्या मोर्चाच्या निमित्त आज मोर्चाचं आयोजन आपण कशा पद्धतीने केलेलं आहे?
मोर्चाचं आयोजन आपण पिंपरी चिंचवड शहर सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी केलेलं होतं. मोर्चामधल्या प्रमुख मागण्या ज्या आहेत, मेट्रो स्टेशन अण्णाभाऊंच्या स्मारकाच्या डोक्यावरती येते, ते मेट्रो स्टेशन पुढं किंवा पाठीमागे घेण्यासंदर्भामध्ये ही याच्यामध्ये मागणी होती. प्रामुख्याने दुसरी मागणी होती हाफकिन महामंडळाची जी पाच एकर जागा आहे ती पाच एकर जागा आर टीच्या निर्मितीसाठी या ठिकाणी समाजाला देण्यात यावी. जो पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये ठराव पास झालेला आहे तो राज्य सरकारने केंद्र सरकारकडे पाठवून ती जागा समाजाला त्या ठिकाणी वर्ग करण्यात यावी. तिसरी मागणी होती अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार या ठिकाणी मिळण्यासाठीची तिसरी मागणी. चौथी मागणी होती आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं नाव महापुरुषांच्या यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठीची ही जी मागणी होती. या संदर्भामध्ये तहसीलदारांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. तहसीलदार अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातून विचार करून त्यांनी संबंधित प्रशासनाला पत्रव्यवहार करणार असल्याचं समाजाला आश्वस्त केलेलं आहे. आम्हाला ठाम विश्वास आहे की ज्या या मागण्याकडून आम्ही या तहसीलदार कार्यालयावरती आलेलो आहोत याच्यावरती मातंग समाजाला पूर्णपणे न्याय मिळण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहे, न्याय मिळणार आहे याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कुठल्या प्रकारचं दुमत नाही आहे. या मोर्चामध्ये समावेश झालेल्या सर्व संघटनेच्या प्रतिनिधींचं, समाज बांधवांचं, महिला भगिनींचं, माता भगिनींचं मी या ठिकाणी आभार मानतो, या ठिकाणी थांबतो.
जय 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 लहूजी, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, फुले शाहू आंबेडकरांचा.